खर तर जर दोन हजार एकोणीस ला हे चित्र माझ्या हाताला लागला असत ना <laughs> आश्चर्य नाही आई तुळजा भवानीची शपथ घेऊन सांगतो या चित्राला मी लोकसभेत पाठवलं आता जी जी आवला दोन हजार एकोणीस ला मी लोकसभेत पाठवली ना <laughs> ती अवलात माझ्या खुर्ची समोर बसून सांगते साहेब पैसे खायचं नाहीत का तर शेण खायचं का <laughs> अरे <अला> लक्षात <laughs> हे असा तळमळ असणारा सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा गरगोरीबाचा पोरगा अशाची गरज आज लोकसभेमध्ये आहे विधानसभेमध्ये आहे जिल्हा परिषदेमध्ये आहे अशाची निवड करायला पाहिजे ध्यानात खरं म्हणून नाही कारण ज्याला सर्वसामान्य लोकांचं आश्रू दिसतात आश्रू पुसायचं कळतं ज्याला विकास करतो ज्याला योजना कळतात ज्याला अभ्यास येतो आणि नुसतंच भांड्याला भांड थडकल्यासारखं एक आर बोललं की लगे कारण ह्याचे अवकात किती हे बोलतो किती ह्याला कळतं किती हा संशोधनाचा विषय आहे आणि आतापर्यंतच्या कालखंडामध्ये मी बघतोय आहे ते फक्त बघणीत बोलायचं टिंगल टिंगलटवाळी चेष्टा कुणाचा फोन आला किंवा भाषणात बोलतो ना होय रे असं केलं यायला व्हायला पाहायला गेल आता आमच्या माता भगिनी सांगतात सगळेजण बोलतात काय केलं मला फोन आला टीत बसायला जागा नव्हती मी कंडक्टरला फोन केला माझ्या त्या मायमौलीला मी एसटीत बसायची जागा दिली अरे वा माझ्या एका शेतकऱ्याची गाय आजारी पडली मी लगेच भेटून नगर डॉक्टरला सांगितलं जा त्याच्या गायला इंजेक्शन देऊन लगेच गाय ऐकलं तो डॉक्टर गेला इंजेक्शन दिला गाय दुरुस्त केली अरे बाळा हे कामं हो। आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्याच्यामध्ये कुणाचं काम काय हे लिखित रूपात ठेवलेलं आहे ग्रामपंचायतीचा सरपंच असेल त्यानं काय काम करायचे त्याचे अधिकार काय त्याचा जबाबदाऱ्या काय जिल्हा परिषदेचा सदस्य असेल तालुका पंचायतचा सभापती असेल सदस्य असेल त्यानं काय काम करायचं त्याची जबाबदारी काय त्याचे अधिकार काय आमदार असेल त्याच्या जबाबदाऱ्या काय आहेत त्याचे अधिकार काय आहेत मंत्री असेल त्याच्या जबाबदारी खासदार असेल त्याची जबाबदारी आणि त्याच्या अधिकार अधोरेखित केलेले आहेत म्हणून घटना आज पंच्याहत्तर वर्ष झाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव काढल्यानंतर एका बाजूला नाव काढल्याबरोबर इकडे घटना दिसते कारण ते मूर्तिमंत संविधान आपल्यासमोर दिलेलं आहे आणि त्या आधारे आपण आपला एकशे चव्वेचाळीस कोटीचा देश चालवतो आणि ज्याला हे कळत नसेल आपण खासदार म्हणून आहोत का ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून आहोत आपली कर्तव्य काय आपली जबाबदारी काय आणि आपले अधिकार काय ज्याला हे कळत नसेल तर मला वाटतं ते जे परत परत बोलतं पैसे खायचे नाहीत काय शेल खायचं का मला वाटतं त्याची लायकी शेण खायचीच आहे त्याच्याशिवाय दुसरी नाही आणि म्हणून आता तुम्ही म्हणाल की साहेब तुम्हीच सांगितलं होतं की हे बेकार दोन हजार नऊ ते चौदा तुम्ही आमदार म्हणून दिला आणि चौदाला तुम्हीच फेकून टाकलं होतं साहेब तुमचीच करणे तुम्ही चौदाला परत ह्याला आमच्या बोरकर बसल हे जे रंगण रूपन हे नाना काळ मला माहित नव्हत्या इतकं हुकलेस असेल म्हणून होय आधी तू सांगत होता तर मला पटत नव्हतं दुर्दैव आहे माझं ते मी लगेच दुसऱ्यावर विश्वास टाकतो तो माझा दुर्गुण आहे मी विश्वास टाकतो समोरच्या डोळ्यात पाणी बघितलं की मला आहे येत त्याला मी नाही काय करू शकत पण ते खरं बोलत खोटं बोलत त्याच्या डोळ्यातले अश्रू हे दुःखाचे आहेत नरकाश्रू आहेत हे मी ओळखू शकत नाही का आता मी म्हटलं मला ते कळत नाही मी सगळ्यांचे आश्रू माझे समजतो आणि मी स्वतः त्या ठिकाणी उडी घेतो ते दुःख माझं आहे असं समजून मी मदत करतो मग माझं किती जळतं ह्या ठिकाणी मी त्याचा कधीही ठेवत नाही मी स्वतःला त्या ठिकाणी झुकून देतो हे आतापर्यंत कर्तव्य आणि ह्याच पद्धतीने वागत आलो की जो माणूस आम्हालाही माहीत नसेल माझा साहेब माझा साहेब दृत्व असाय कर्तृत्व असा आहे काय माझं कर्तृत्व बघितलं तू आमोल मला सांग बरं पन्नास कोट रुपये निधी दिला अरे माझा किशातला दिला का तुझा होता तो दिला आपण सर्वसामान्य घरातली पोरं शेतकऱ्याची लेकर छपरात राहिलेली आम्ही पोर मला वाटतं हे फार थोडक्या लोकांना माझा इतिहास लक्षात बँकेच्या कर्जावरती शिकलेला हा तानाजी सावंत आहे सातवी पर्यंत जिल्हा परिषद शाळा सातवी नंतर सोलाखी हायस्कूल बार्शी बोर्डी त्याच्यानंतर पॉलिटेक्निक त्याच्यानंतर गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग करा डिग्री युनिव्हर्सिटीचा रॅनका त्याच्यानंतर एमई ए पी पुण्याचे इंजिनिअरिंग कॉलेज त्याच्यानंतर पीजीडीएम त्याच्यानंतर शुगर मध्ये रिसर्च पी एच हा माझा इतिहास आहे अग लक्षात आणि नोकरीसाठी भटकंती करत असताना भारतीय विद्यापीठात डॉक्टर पतंगराव कदमानी नोकरी दिली सातशे रुपये वरती थी त्या ठिकाणी नोकरी करत होतो आणि पन्नास रुपयाच्या क्वॉर्ट बेसिस वरती पुण्यात डेकरला राहत होतो हा माझा पूर्वी इतिहास आहे माझा बाप आमदार नव्हता खासदार नव्हता जिल्हा परिषद सदस्य होता आम्ही शेती करून जिरायती शेतीमध्ये कष्ट काबाड कष्ट करून राहणारी आम्ही माणसं छपरात राहणारी आम्ही माणस ज्यावेळेस नोकरी मिळाली नाही त्यावेळेस गुराळ केलेला आहे मी स्वतः जाळव्याच्या जाळव्या जार्वे म्हणून काम केलंय गुळव्याच्या हाताखाली के पिरव्या म्हणून काम केलंय भेंडे कुठलेले आहे ऊस तोडलेला आहे क्रेशरला ऊस घातलेला आहे लक्षात गुळाच्या भरलेला आहे बादल्या कळलं का माझ्याबरोबर बरोबर तू काम करू शकत नाही शेतात मी सांगतो नांगर केलेला आहे के पाळी घातलेली आहे आणि एकदा पेरलं मी कसं उगवलं मला माहित नाही मी पेरलं सगळ्यातनं गेलेला हा तानाने लक्ष हा इतिहास आहे आणि म्हणून ज्या ज्या वेळेस मी माझं एक एक यशाचं शिखर पादाग्रात करत असतो त्यावेळेस मी जिथून निघालो माझा प्रवास सुरू झाला तो पहिला मुक्का मी माझ्या आयुष्यात कधीच विसरत नाही त्या ठिकाणी त्या समोरच्या नजरेत त्याच्या डोळ्यात जे आसरू त्यावेळेस मी स्वतःला त्याच्यात मध्ये बघतो मी एकेकाळी सुद्धा हेच होतो हे मला पैदा जाणवत आणि म्हणून आज माझ्या धाराशिवकरांचं दुःख काय असेल सर्वसामान्याचं दुःख काय असेल तर आमचा ज्वलंत प्रश्न आहे पाण्याचा मग आम्ही इकडं सर्जिकल स्ट्राईक केला जगात आम्ही इतक्या आहे आमच्या अर्थव्यवस्था तिथं जाणार आज पाचवेची अकरावीची पाचवी झाली पाचवीची तिसरी होईल तिसरीची एक नंबरला येईल हे सगळं मान्य आहे पण हे सगळं झाल्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आजही माझा धाराशिव जिल्हा आकांक्षित म्हणून जो काळा डाग पडलेला आहे ते का पुसला गेला नाही हाही विषय आणि म्हणून ते जर आम्हाला पुसायचं असेल तर आपल्याच मातीत जन्मलेली जेणी आज विकासाची धारा हातात घेते अशा पद्धतीचे अमोल सारखी पोरं पुढे येणं गरजेचं आहे त्यांच्या हातात कारभार घेणं आहे तरच हे अकरा पिढ्याचं आपलं दारिद्र्य संपल्याशिवाय राहणार नाही मी तुम्हाला देतो याचं वचन मी तुम्हाला देतो आणि मग आमच्या हक्काचं पाणी उजनीतलं आमचं सात टी पाणी येत आहे टोटल पाणी माझं तेवीस पॉईंट सहासष्ट टी एमशी ज्यावेळेस महाराष्ट्राच्या जनतेशी आमचे तत्कालीन पक्षप्रमुख यांनी प्रतारणा केली कारण दोन हजार एकोणीस ला आम्ही एका बाजूला बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट यांचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला विश्व नेते नरेंद्रभाई मोदी यांचे फोटो लावून आम्ही एकत्र इलेक्शनला समोर गेलो आम्ही तुमच्या पुढे आलो आम्ही पदर पसरला आम्ही मतं मागितली तुम्ही भरभरून आम्हाला बहुमत दिलं मत निवडून दिला आणि स्वतःच्या स्वार्थासाठी कुठल्याही आमदाराची विचारणा न घेता त्यांचा विचार न लक्षात घेता काँग्रेस राष्ट्रवादीवादी बरोबर सत्ता स्थापन केली मयव्याचे सत्ता स्थापन केली आणि दोन हजार एकोणीसला खूप घातलेल्या प्रगतीला खेळ बसे आणि तुम्ही बघितलं असेल दोन हजार वीस उजळलं लोकांना वाटतं की सत्ता दोन हजार बावीस मध्ये अचानक सत्तांतर झालं आणि ते मग मयुवाचं सरकार गडगडलं पण हे सत्तांतराचे काम तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या प्रेमानं दोन हजार वीस ला ह्या तानाजी सावंतनं या धाराशिवमध्ये पहिला उठाव केला आणि दादांच्या सहकार्यानं जिल्हा परिषद सेना भाजपच्या सगळे साक्षीदार होते ना मुख्यमंत्री होते ना उपमुख्यमंत्री काय वागलं केलं माझं कुठं घाबरलो कुठं तुमची इडी सीडी मला तिची गरज नाही कारण सातशे रुपये वरती काम करणारा हा पोरगा आज तुमच्या समोर उभा आहे एकदा डोक्यात घेतलं तिची सुट्टी मी कधी त्याला पुन्हा नाही आमचा धाराशिव आकाश जिल्हा ज्यावेळेस दोन हजार एकोणीस ला तीन महिन्यासाठी चार महिन्यासाठी मी जलसंधारण मंत्री होतो शेवटच्या तीन कॅबिनेटमध्ये त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सात टी एमसी उजनी मधून उर्वरित पाणी गोदावरी खोऱ्यातून येणारं पाणी जे आहे ते भूम परांडावाशी कळम धाराशिव तुळजापूर उमरगा लोहारगा आणि बीड जिल्ह्यातील आष्टी एवढ्याला हे पाणी जाणार आहे त्याच्यानंतर पुढच्या कॅबिनेटला देवेंद्रजी दुसरा ठराव मंजूर केला की मराठवाडा हा हमेशा दुष्काळग्रस्त भाग असतो ह्या आठ जिल्ह्यातील अकरा धरणं वॉटर ग्रीड सिस्टम लुप्न जोडायचे पाण्याचा पिण्याचा पाण्याचा जनावरांच्या पाण्याचा कुठेही प्रश्न भविष्यात निर्माण होणार नाही त्यासाठी चौतीस हजार कोटीची योजना आणली आम्ही कॅबिनेटमध्ये मंजूर केली पहिली योजना उजनीचं पाणी हिता ती मंजुरी झाली दुसरी योजना हो वॉटर सिस्टम ती झाली आणि तिसरी योजना हो ज्या जलसंधारण मंत्री होतो दोन हजार एकोणीस चा कार्यकाळ संपत आला तोपर्यंत जलयुक्त शिवा जो ग्रामीण भागासाठी माझ्या आकांक्षित जिल्ह्यासाठी दुष्काळग्रस्त मराठवाड्यासाठी जिवाळ्याची योजना होती आणि माझ्याकडे रिपोर्ट आहे माझ्याकडे अहवाल आहे त्यावेळेस मराठवाड्यातलं वॉटर टेबल हे जवळपास साडेचार न वाढलेलं होतं पाण्याची पातळी आणि जसं सत्तांतर झालं सत्ता बदलली गेली जलयुक्त शिवारावरती फुली मारली गेली तिची चौकशी लावली ते बंद पाडलं तात्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आठ जिल्ह्यातील अकरा धरणं जोडण्याची वॉटर ड्रे सिस्टम तयार केली होती त्याच्यावरती स्टे देऊन टाकला ती बंद करून टाकली त्याच्या पुढची गोष्ट उजबेदन जे पाणी येऊ घातले आज नव्वद टक्के काम झालेलं आहे ती योजना ती सुद्धा बासनात प्रयत्न झाला हे वास्तव माझ्या धाराशिवकरांना कळणं गरजेचं आहे त्याच्यासाठी हे आजचं संवाद आहे वेगळं काय आणि मग मी म्हणेन त्यावेळेचे माझ्या बरोबरचे सहकार्य ज्यांना मी तुमच्या बोडक्यावर दोन हजार एकोणीस ला खासदार म्हणून बसवलं त्याला पण आता सात तारखेला माझे खासदारी उपमा देणारच आहे आपण का हद्दपार करणारच आहोत तो विषय वेगळा हे काय योगदान दिलं काहीच नाही शून्य कारण यांचं आतापर्यंत जर गेल्या पाच वर्षातलं कामकाज जर बघितलं मी आजच्या तुमच्या सगळ्यांच्या साक्षीतनं माझ्या रमसवाडी याच्या साक्षीनं चॅलेंज देऊ इच्छितो की के केंद्राची एक रुपयाची तू योजना माझ्या धाराशिव करासाठी आणली असेल तर म्हणत किती हारायची ह्या तानाजी सावंतची तयारी आहे गेल्या पाच वर्षात एकोणीस ते चोवीस एक योजना केंद्राची एक प्रोजेक्ट केंद्राचा तू ह्या ठिकाणी आणला माझ्या दोन शेतकऱ्यांच्या अशुरू पुसले माझ्या दोन पोरांच्या फिया भरल्या दोन कुटुंबाला मदत केली हॉस्पिटलला जाऊन दोन हजार जा खिशात ठेवून आला एखाद्या मंडळाची पाच रुपयाची पावती थांबली हे मला दाखवा कुणाशी बोलतो तू या धाराशिवकरांचं कुठलं दुःख तू वापरून घेतलं ज्या वेळेस बघ त्यावेळेस माझा बाप मारलं माझा बाप आला काय झालं की त्याला आता सहा एकोणीस निघा तुम्ही निघा मला चर्चा करायच्या यांच्याशी बोल तुम्ही कीर्तनाचा <laughs> कारण संसार आणि अध्यात्म संसार आणि सांप्रदायिक हिड जोड असे आहे ते मला घालायचे आहे जे मी स्वतः जगतोय अनुभवतोय त्याची अनुभूती मला येते ते मला तुमच्याशी चर्चा करायची आणि म्हणून एकही योजना एकही शेतकऱ्याचा असर पुसलेला नाही आणि हे सगळं करत असताना तुम्ही परत मत मागायला दोन चुणीश्टे चुणीश्टे हाँ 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 हजार एकोणीसचं भाषण आज तुमच्याच माध्यमातून इथेच ऐकलेलं काय दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान हा खासदार तात्कालीन मध्ये आता कारण सातला घरी बसवायचंय त्याला पंधरा हजार मुलांना मी रोजगार उपलब्ध करून देईन नोकऱ्या देईन आणि दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये मला जेवढी मदत पडली तेवढ्या मता इतकी झाडं वृक्षरोपण मी माझ्या मतदारसंघामध्ये करत सगळ्यांच्या साक्षी तुम्ही ऐकत असाल तर ती माझं दुर्दैव मला हे कळलं नाही आले बोलला तसं एक बेरोजगार होता मला माहित तुम्ही त्याला रोजगार दिला खासदार म्हणून हे चौदा हजार नऊशे नव्याण्णव लोकांचं काय आज ही जनता विचारते चौदा हजार नऊशे नव्याण्णव लोकांचा रोजगार कुठे केला आणि माझी खासदार बोमराजे हे शब्दाचे पक्के आहेत का सांगतो कारण एकोणीसला त्यांनी शब्द दिलाय जर पंधरा हजार मुलांना जर नोकऱ्या दिल्या नाही तर मी तुमच्या समोर चोवीसला मतदान मागायला येणार नाही शब्दाचे पक्के आहेत आले कशाचा हार घेऊन जायचं हे तुम्ही ठरवायचं पंधरा हजार मुलांची यादी पहिली घ्यायची आणि मग आदराने त्यांना तुम्ही तुम्ही ज्या पद्धतीचा हार न्या खरं त्याची सेवा करावी एवढी माफक अपेक्षा तुमच्याकड कारण त्याच कारण माणसानं जे बोलतो ते करावं आणि आता महाराष्ट्र जाणतो तानाजी सावंत जे बोलतो ते करून दाखवतो कुणाच्याही बापाला घाबरत नाही कारण खोटे ना तर करायचंच नाही करायचंच नाही जे आहे जे होत हे होत होत नाही होत नाही माझ्या आरोग्याच्या बाबतीतल्या किती योजना आज संपूर्ण भारतामध्ये आपल्या योजना पुस्तक रूपांना गेलेल्या आहेत माननीय पंतप्रधान भारताचे हेनी माझी पुस्तिका बघितली आणि ज्या ज्या ठिकाणी भाजप शासित प्रदेश आहेत त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या आरोग्य खात्याने केलेलं काम ही पुस्तिका त्यांनी प्रत्येक राज्याला पाठवलेली आहे हा आपला सन्मान आहे हा महाराष्ट्राचा सन्मान आहे तानाजी सावंतचा सा नाही आहे राहायला विषय नोकऱ्यांचा राहायला विषय साखर कारखानदारीचा तेरण्याचं धुराडो बारा वर्ष बंद पाडलं ह्या भिकार या भंगार चोरानं भंगार चोर बंगार विद्या एकच नाव आहे त्याला हे लिहून देत तुम्हाला त्याचे प्रूफ माझ्याकडे हा तानाजी सावंत कुठल्याही पुराव्या शिवाय बोलत नाही हे खुणगाट तुमच्या मनात असू दे आणि हे माझ्या आमोलनं जाणलेलं आहे आमूलनं माहीत आहे कुठलंही भाष्य करताना त्याचे प्रूफ माझ्याकडे असतात आणि आता ह्या बंगार विट्याला माझा पुढचा प्रश्न आहे दोन हजार तेरा डीसीसी बँकेचे चेअरमन त्यावेळेचे मला आठवत माझ्या बुद्धीला जेवढं कळतं बापूसाहेब पाटील होते सुनील चव्हाण डायरेक्टर होते ज्ञानेश्वर पाटील डायरेक्टर होते बरोबर आहे शेतकऱ्यांचं उसाचं बिल तटलं म्हणून हे माझ्याकडे पुण्याला घेऊन आलं आणि पुण्याला घेऊन आल्यानंतर सांगितलं की साहेब माझी आई त्या ठिकाणी चेअरमन आहे एकशे अडतीस आम्ही चेक दिलेले आहेत शेतकरी केसेस करतील तुमच्या पाया पडतो परत सांगितल्यासारखं ढसा डसा रडला लागला ह्या सगळ्यांच्या समोर एक सगळे साक्षीदार आपण आपल्या लेकराच्या हातावर दोन रुपये ठेवताना सुद्धा शंभर वेळा विचार करतो आपण कशाला पैसे द्यायला लागलोय समोरचा माणूस रडला की मी घायल होतो मला सुचत नाही काय त्यावेळेस साडे नऊ कोटीचं आरटीजीएस तीन मिनिटात या बोमराजेच्या खात्यावर तुम्ही पाठवलं किती दोन हजार तेराला साडे नऊ कोटी चेक करून बघा एक शब्द खोटा असेल तो दोन बापाचा असेल आलं लक्षात भैरवनाथ शुबर वर्क्स लिमिटेडच्या खात्यावरनं तेवढे पैसे पाठवले नंतर चार दिवसानं ही दोन पिली आणि त्यांचे मामा सोपवा सगळ्याला माहित असत गुपचूप आले पुण्याला साहेब हे पैसे आम्ही आमच्या मल्टीस्ट्रीटमध्ये ठेवतो ह्याच्यावरती कर्ज काढून आम्ही शेतकऱ्यांना देतो आणि तुमचे पैसे एक वर्षाच्या आठ व्याजासहित भैरवनाथला परत करतो हे पत्र आम्ही आणले जर फक्त सही करा मी एकदा दिलं की सुहान समजतो पत्र चालत चालत घेतलं बघितलं सही केल्याने त्यांना देऊन टाकलं हे पैसे दिले दोन हजार तेराला आज दोन हजार चोवीस आले मी तुम्हाला विनंती करतो हे भैरवनाथ उद्योग समूहाचे पैसे आहेत त्याच्यातला एक रुपया व्याजाचा किंवा एक रुपयाचं मुद्रण त्यानं भैरवनाथला परत केलं का आपल्या सगळ्या उद्योग समूहा मी माझ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो की हे प्रश्न विचारा दिले का भैरवनाथला पैसे <laughs> किती वर्ष झाली अकरा अकरा वर्षामध्ये बँकेच्या हिशोबानं त्या मल्टीस्टेटनं जे व्याज यायचं ठरवलं त्याची जर अमाऊंट काढली तर माझ्या अंदाजानं ते सत्तावीस अठ्ठावीस कोटीच्या आसपास ते अमाऊंट आज कायद्यावरती झालेले आहे मग मी का गप्प बसलो तुमचा प्रश्न असेल तानाजी सावंत का गप्प बसला परत माझी आत्तिकता डोळ्यातली अश्रू हे सगळं असताना सुद्धा दोन हजार एकोणीसला मी पुन्हा त्याला तिकीट आणलं पुन्हा त्याला निवडून दिलं तो खर्च आला एकदा त्याचा विषयच घेत नाही आणि म्हणून आज तुमच्या माध्यमातून मी त्याला इच्छा इच्छितोय की तुझी काय तू कुणाला फसवायला निघाला मला एकट्याला फसव पैशातन फसव तुझ्या आश्रूतनं फसव मी समजून घे पण माझा जो जिल्हा आहे धाराशिव त्या वीस लाख मतदाराला तू ह्या वेळेस फसवू शकणार नाही आणि हा माझा मतदार एक या, उतार केला या सगळ्या गोष्टीचा बदला घेतल्याशिवाय स्वस्त बसणार ही वस्तू मी कायदेशीर कारवाई काय केली नाही करेन ना मला कायदे कळत नाही का ज्यावेळेस मी पीएचडी केलेला माणूस आहे डॉक्टर आहे रिसर्चर आहे बरोबर आहे आज तीस चाळीस हजार सेवक माझ्या संस्थेमध्ये माझ्या समूहामध्ये काम करतात पण एखाद्याला त्रास त्याचा किंवा अशा पद्धतीची मागणी केली तर तुम्हीच म्हणाला कशाला त्याच्या चाललंय कशाला तुम्ही जरा सबोरी न घ्या घेतलं ना सबोरेन घेतलं सबोरी नाही पण आज ज्यावेळेस तो आपल्याच डोक्यावरती बसून सुरू केले आहे ना त्यावेळेस अशा रस्त्यावर सोडलेल्या ओळूला येसन कशी घालायची असते हे सुद्धा तानाजी सावंतला माहित आहे आणि म्हणून आता इलेक्शनच्या पिरियड मध्ये मी पैशाची मागणी करणार नाही कायदेशीर दोन हजार चोवीस चार जून ज्यावेळेस आपण आमच्या अर्चनाताई पाटील यांना खासदार करू प्रचंड मतानं निवडून आपण आणणारच आहोत त्याच्यात वाद नाही त्यावेळेस जल्लोष संपल्यानंतर केंद्रात नरेंद्रभाई मोदी यांचं सरकार स्थापन झाल्यानंतर मग तानाजी सावंत काय छोटीशी चुणक मेळायला दाखवेल त्यावेळेस हा महाराष्ट्रात तुम्हाला दिसणार नाही ही त्याच्यामुळं येत्या सात तारखेला आपल्याला सौ अर्चना ताई पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे महायुतीचं चिन्ह घड्याळ आहे त्याच्या समोरचं बटन दाबून घड्याळावरती आपण आपलं मतदान करावं की जेणेकरून ते मतदान डायरेक्ट विश्व नेते नरेंद्रभाई मोदी यांच्या खात्यात जाणार आहे आणि आज जगाची लोकसंख्या जवळपास साडेसातशे कोटी आहे आज जगामध्ये असणारी साडेसातशे कोटी जनता आपल्या नेत्याला विश्व नेता म्हणून स्वीकारते मला वाटतं ह्याच्यासारखा स्वाभिमानाचा दिवस दुसरा कुठला असणार नाही ज्या दिवशी तिसऱ्यांदा आपले विश्व नेते पंतप्रधान पदाची शपथ घेतील आणि त्या ठिकाणी माझ्या हा आकांक्षित जिल्ह्याचा एक खासदार त्यांच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी हात वर करणारा विकासाला मदत करणारा विकासासाठी त्या ठिकाणी जाणारा आणि आकांक्षित जिल्हा हे जो ब्लॉक आहे जो काळा दाग आपल्या धाराशिव जिल्हा ते पुसण्यासाठी आपल्याला येत्या सात तारखेला घराघरातून आपल्याला योगदान द्यायचंय घड्याळापूरचं बटन दाबून आपल्याला प्रचंड मतानं सौ पाटील यांना विजयी करायचा आहे आणि चार जून आपल्याला जल्लोष करायचा आहे आणि सात जूनला, जूनला खऱ्या अर्थानं या विस्थापित केलेल्या खासदाराला तानाजी सावंत का आहे हे, हे मी दाखवून देतो आणि इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र